स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो आज घरीच होतो, तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे मित्रांनो. मटनची रेसिपी आहे मित्रांनो, बोकडाचं मटन बनवायचं होतं. आणि चला तुम्हाला आधी मसाले वगैरे दाखवून घेतो, कोणते कोणते मसाले घेतले आपण त्याच्यामध्ये टाकायला. म्हणजे कसं आहे, आपल्याला वाट्यावर दळून घ्यायचं आहे पाट्यावर मित्रांनो. त्याच्यामुळं मग मिक्सर वगैरे काही नाही आहे, त्याच्यामुळं तुम्हाला दाखवतो मसाले काय काय घेतलेले काय काय नाही, कसं बनवायचं ते पण सांगणारच आहे. तर बघा मसाले आधी दाखवतो. हे बघा इथं खोबरं आहे, हे लसूण घेतलेलं आहे आणि लसूण हे बघा लसूण निवडून वगैरे घेतलं, खोबऱ्याचे तुकडे बघा. आणि इथं बघा हे कोथिंबीर घेतलेली आहे मित्रांनो, हिरवी मिरची व लाल मिरची देखील आहे आणि हो भाजलेला कांदा आणि त्याच्यामध्ये धने देखील आहेत बघा. हे घेतलेत मित्रांनो. याला वाट्यावर आपल्याला आहे ना बारीक करून घ्यायचं आहे पाट्यावर मित्रांनो, कारण की मिक्सर नसल्यामुळं आता याच्यावरच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. एकदा वाटून वगैरे घेतलं का मग भाजी टाकताना तुम्हाला दाखवतोच मी, आहे की नाही. तर बघा 5-10 मिनटामध्ये वाटून घेतलं जाईल. बघा आता याला आहे ना खोबरं वगैरे आहे ना बारीक करून घेऊ आणि मसाला दळून व्यवस्थित जर घेतला ना पाट्यावर वाटून तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आधी खोबऱ्याला ठेचून वगैरे घेऊ, लसूण आणि ते वाटून झालं की मित्रांनो एकदम चिकन असं होऊन जाईल मित्रांनो. हे दिसताना कांदा मिरची एकदम बारीक असं होऊन जाईल. मग तुम्हाला दाखवतोच कसं झालंय काय. बघू शकता मित्रांनो बारीक असा झालाय सगळा आणि खोबरं ते पण वाटून घेतलंय मित्रांनो पाटावरून. बघा किती छान मस्तपैकी. आणि मिक्सरपेक्षा मित्रांनो याच्यावर जर केलं ना कालवण पण चवदार होत आहे मित्रांनो आणि खायला पण टेस्टी लागते. कारण की नुसतं मिक्सरमध्ये जर म्हटलं ना काय काय मजा नसते मित्रांनो, खरी मजा नाही ह्या गोष्टीची. कारण की याच्यावर जर वाटून जर खायला घातलं ना तीच मजा आहे मित्रांनो. कारण मिक्सरचे फक्त नावाला सांगतो. बघा किती छानपैकी झाला मसाला मित्रांनो. आता मसाला देखील पाट्यावरून वाटून घेतलेला आहे मित्रांनो आणि कसं शिजायला टाकलं होतं मित्रांनो ते तुम्हाला दाखवतो. कारण की ते धुवून वगैरे स्वच्छ वगैरे आणल्यावर धुवून वगैरे स्वच्छ पाणी धुतलं आणि टाकून दिलं तर मित्रांनो, कारण मिक्स कुकर जर असला ना तर लवकर होत असतं, नाही शिजायला टाईम लागतो. तर पातेल्यामध्ये होते त्याच्यामुळे भरपूर असा टाईम लागला त्याला. तर बघू आता शिजला आहे का नाही, मम्मी काढते ते तुम्हाला दाखवतोय. आणि कसं मित्रांनो पाट्यावर जर वाटून खाल्लं ना छान होते बघा.
हे दळून घेतलेला मसाला आणि त्याने काढलाय. हे बघा मित्रांनो, पाट्यावरून आपण वाटून घेतलेला मसाला आहे मित्रांनो. हे बघा किती मस्त झालाय. आणि असा मिक्सरमध्ये दिसत नाही मित्रांनो, मिक्सरमध्ये नुसतं एकदम हाय म्हणून हाय दिसतंय बघा पाणी वगैरे. आणि याच्यावर लोह वगैरे सर्व असतंय मग त्याच्यामध्ये, मग याच्यावर वाटलं तर बघा खोबरं ते पण किती बारीक झाले एकदम. तर चला आता हे बघा गॅसवरच ठेवलंय, दाखवतो तुम्हाला. हे बघा शिजलंय वाटतं, मम्मी म्हणत होती शिजलंय. बघा छानपैकी आळणा रस्सा वगैरे बनवलाय. हे बघा छानपैकी भाजी वगैरे टाकायची आहे आता मित्रांनो. मसाला तर झालाय, एकदा एकदा शिजलं म्हटलं काय प्रॉब्लेम वगैरे नाही, तर मसाला वगैरे टाकून घेतलं ना तर होते आपली भाजी. सर्व आहे ना कढईमध्ये काढून घेऊ आपण आणि ह्याच भगुल्यामध्ये भाजी टाकून देऊ, आहे का नाही. म्हणजे ते भगुलं मोकळं केलं ना त्याच्यामध्ये भाजी वगैरे होईल, कारण की छोटं भगुल्यातच करायचं आहे आपल्याला, काय मोठं नाही. आणि तुम्हाला जेवढं असेल पाहुणे असतील मित्रांनो तुमच्या घरामध्ये माणसं, तेवढं तुम्ही मसाले वगैरे त्याच्यामध्ये टाकू शकता. आता मसाले वगैरे काय टाकायचे तुम्हाला दाखवतो मी, मम्मी काढून घेते एकदा. बघा मित्रांनो मसाले कोणते कोणते घेते. घरगुती गरम मसाला आहे मित्रांनो, आणि हे मीठ आणि हळद आहे मित्रांनो. एवढं आपण भाजी वगैरे टाकणार आहे एवढ्या गोष्टी. आणि अजून जर काही ॲड केलं तर तेल वगैरे तर ते टाकावंच लागतं मित्रांनो, ते तुम्हाला माहिती आहे. हे बघा मस्त गरम मसाला आहे, घरगुती मसाला आहे मित्रांनो ते. आणि इकडं मसाले वगैरे काढून घेतलेले आहे. इथं मटण मित्रांनो, हे बघा मम्मीने ठेवलं आहे आता भगुलं, त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकून घेऊ. हे बघा मित्रांनो पातेल्यामध्ये आता तेल टाकलंय, 2-1 वरगळे तेल टाकलंय. तुम्हाला जेवढं टाकायचं तेवढं टाकू शकता. आता खोबरं लसूणची पेस्ट आहे ना दळून घेतलेली, वाटून घेतलेली, ती टाकली आता मम्मीने. थोडं तेल गरम झालं की मित्रांनो मग टाकायचं आहे का नाही. मित्रांनो आता आहे ना मसाले टाकून घेऊ त्याच्यामध्ये. हे बघा मित्रांनो मसाला हळद मीठ टाकलंय आता. त्याला थोडा हात मारून घेऊ, कसं खोबऱ्याच्या पेस्टला ना चिटकून घेऊ, चिटकला पाहिजे चांगला. आता डायरेक्ट मसाला टाकायचा आहे म्हणून काही का. बघा मित्रांनो थोडं आहे ना त्याच्यात पाणी टाकलं आपण त्याच्यामध्ये, कारण की टाकून घेतलं चांगलं राहतं.
बघा मग आता किती मस्तपैकी छान तरी आलेली आहे. हे बघा भाजी व्हायच्या अगोदरच तरी आली मित्रांनो. हे बघा आता हे ना आपण पीस वगैरे त्याच्यामध्ये टाकून घेऊ.
मित्रांनो.
हे बघा छानपैकी आता टाकू
मित्रांनो.
आपण आहे ना, आपल्याला जेवढा रस्सा लागेल ना तेवढं त्याच्यामध्ये पाणी पण टाका. मग नंतर आपल्याला जेवढा लागतं तेवढं, कसं मग रस्सा पण पाहिजे, नुसतं पीस पीस वगैरे चांगले नसते. रस्सा जर असला ना काला करून खाता पण येतं. बघा आता आता मसाला टाकेल मम्मी. हे बघा मित्रांनो आता दळलेला आपण वाटलेला मसाला आहे ना तो पाटेवर तो टाकून घेतला. आता त्याच्यात पाणी टाकायचं ना, छानपैकी झालंय. आता याच्यामध्ये थोडंफार आहे ना पाणी टाकून घेऊ आपण.
थोडंसं बाजरीचं पीठ.
थोडंसं आहे ना मित्रांनो त्याच्यामध्ये बाजरीचं जर पीठ टाकलं ना, आणि ते पण भाजून टाकायचं मित्रांनो, कच्चं पीठ नाही टाकायचं. त्यामुळे ना थोडं घट्टपणा येतो कालवणाला,
चवला.
चव पण लागते आणि थोडी युनिक. म्हणजे कसं गावाकडे मित्रांनो ते टाकतात, त्याला इसूर असं म्हणतात बरं का गावठी भाषेमध्ये. आणि ते कंदुरी वगैरे असले ना त्याच्यामध्ये पण टाकतात. बघा मग आता मम्मी ते टाकते. बघा बनवून टाकलं. आता पाणी टाकायचं ना, ते टाकून मग पाणी
केस लागलाय.
थोडंच पाणी टाकलं मित्रांनो, काही जास्त पण नाही टाकलं, कारण की आपण पाच एकच माणसं आहे, लई पण नाही, त्याच्यामुळं आपल्यासाठी एवढं बास होईल. तर हे किती टाईम लागेल मग याला?
15-20 मिनिट.
15-20 मिनटामध्ये रेडी होईल, मग तुम्हाला दाखवतोच आहे की नाही मित्रांनो. भाजी तर टाकून दिले मित्रांनो, 15-20 मिनटामध्ये रेडी पण होईन आणि मग जेवायलाच बसायचं आहे मित्रांनो. कारण दाखवतो मी तुम्हाला पूर्ण झाल्यावर पण तरी वगैरे किती आली, कारण की तरीचं जास्त काय खात नाही आम्ही, पण थोडंफार येतेच मित्रांनो, कारण की हे भाजी म्हटल्यानंतर थोडंफार तरीशिवाय बात नसते या गोष्टीची. तर 15-20 मिनटामध्ये झाली का तुम्हाला दाखवतोच मग. तर बघा मित्रांनो आपली भाजी आता बनवून तयार झालेली आहे आणि उकळ्या पण आल्यात. बघा थोडीफार तरी पण आहे मित्रांनो. हा बघा छानपैकी भाजी झाली.
आणि आता जेवायचीच तयारी आहे मित्रांनो, कारण की लवकरच जेवून घेऊ आज, कारण की 8 वाजलेत. आता पण जेवायचा तसा आहे पण टाईम झाला. बघा तरी एकदम नॉर्मल अशी तरी आली, लई पण नाही, आणि आपल्याला असंच आवडतं मित्रांनो. बघा इकडं कांदा वगैरे कापून घेतला, बाजरीची भाकर देखील आहे. आता जेवायचंच बसायचं आहे, कारण की शिवांश उठायच्या अगोदर जेवण झालं म्हणजे बरं ना, त्याच्या आईला जेवू द्यायचा नाही मित्रांनो तो, कारण की मग ताटं वगैरे वढतोय. तर ते जाऊ द्या मित्रांनो. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा मित्रांनो. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, कारण की इकडले म्हणजे आम्ही बनवतो ती पद्धत दाखवली मित्रांनो. आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर करा. सर्वांना जय आदिवासी, शुभरात्र.